नमस्कार, मी श्रीकांत ठाकरे, Growindigo प्रतिनिधी, जिल्हा अकोला. आपण आज श्री राजूभाऊ काळे यांच्या शेतामध्ये गोरखेड येथे आलेलो आहे. त्यांनी आपल्या शेतामध्ये Growindigo कंपनीचे कोलोसल हे प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर कोलोसल विषयी आपण थोडक्यात राजूभाऊकडून जाणून घेऊया. तर मी राजूभाऊंना विनंती करतो की त्यांनी कोलोसल बद्दल थोडीशी माहिती द्यावी.
नमस्कार, माझं नाव राजेश्वर काळे. टरबूज पिकामध्ये मी कोलोसल हे ग्रो इंडिगोचं प्रॉडक्ट वापरलेलं आहे. सुरुवातीला आमच्या इथे म्हणजे यावर्षीला थोडं तापमान कमी जास्त असल्यामुळे मर रोग जास्त प्रमाणात आला होता, त्यामुळे बरेचसे आमच्या इथले टरबूजच्या बागा गेल्या. मग त्यानंतर आमच्या इथले जे कंपनी प्रतिनिधी श्रीकांत सर मिळाले, भेटले, त्यांनी सांगितलं की बाबा हे प्रॉडक्ट आमचं आहे, तुम्ही वापरा. मी सुरुवातीला याचं 500 ग्रॅम एकरीप्रमाणे याची ड्रिंचिंग केली. नंतर सेकंड 10 दिवसांनी याची फवारणी घेतली आपण. तर त्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये वेलं वगैरे जे आहेत आणि सेटिंग, हिरवळी खूप वाढली आणि फंगस कुठं दिसणार नाही तुम्हाला. स्टेम लाईट लोकांच्या शेतामध्ये आहे, इथं कंट्रोल झालेला आहे. याचे भरपूर फायदे मिळाले. अपटेक झाडाचा वाढला आणि विशेष म्हणजे जमीन भुसभुशीत झाली. त्यामुळे कसं आहे, पिकाला जे आपण काय म्हणतो मातीची माया भेटायला पाहिजे, त्याने अपटेक वाढतो, तो दोन्ही गोष्टी याच्यामध्ये मला भेटल्यात. एकदम बढिया प्रॉडक्ट आहे, चांगलं बुरशीनाशक आहे आणि चांगलं एक प्रकारचं समजा पीकवर्धक पण आहे. दोन्ही गोष्टी आम्हाला याच्यात मिळाल्या.
तुम्ही आता अजून फवारणीद्वारे पण याचा वापर केला आहे.
फवारण्यात घेतलं ना आपण, फवारण्यामध्ये सुरुवातीला जे स्टेम लाईट आला होता त्याच्यावरती आपण स्ट्रेप्टोसायक्लिन सोबत याची फवारणी घेतली, तर सुंदर रिझल्ट मिळाले याचे.
बरोबर. तर शेतकऱ्यांना काय विनंती करसाल तुम्ही म्हणजे?
हे कोलेस्ट्रॉल नावाचं हे प्रोडक्ट आहे, वापरायला काही हरकत नाही. हे शेतकऱ्याच्या फायद्याचं आणि हिताचंच आहे. त्यामुळे मी शेतकऱ्यांना आवाहन करेन की हे प्रोडक्ट ग्रो इंडिगोचं तुम्ही कोलेस्ट्रॉल जरूर वापरा.